वाठार स्टेशन मैदानाचा गट क्रमांक पाच सुटला आहे. गट क्रमांक पाचमध्ये आपल्याला भरपूर दिवसांनी अखंड महाराष्ट्राचा लाडका सप्त हिंद केसरी सुंदर बॉस आणि त्याचा पायरासुद्धा मित्रांनो टॉप होता. हा एवन जोड मित्रांनो आपलं पळताना दिसला. बघताय कशी सुंदर अशी गाडी पळते आणि भरपूर कमेंट येत असतात की बॉस कोणत्या मैदानात. तर मित्रांनो व्हिडिओमार्फत मी अपडेटसुद्धा दिली होती की या मैदानात बॉस येणार आहे. सुंदर अशी लढत झाली, परंतु या लढतीचा निकाल घेतला तो अखंड महाराष्ट्राचा लाडका सप्त हिंद केसरी सुंदर बॉस, ज्याने या बैलगाडी क्षेत्राला युवा पिढीचा वेड लावला आहे आणि खरोखर जबरदस्त पडला सुंदर. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि आज एक सुंदरचा वेगळाच पळ आपला बघायला भेटला, खूप सुंदर असा पडला बॉस. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.